तुळजापूरच्या विधानसभेत असणार आहे. चव्हाण साहेबांचा अनुभव, काँग्रेसचा विचार, राणा जगजितसिंग पाटलाच्या निष्ठा विकण्याच्या विरोधामध्ये इथं निवडून आल्याशिवाय राहणार नाही. काळजी करू नका. महालक्ष्मीच्या साथीनं सांगतो की उद्या जर महाविकास आघाडीचं सरकार आलं, काँग्रेसचं सरकार आलं, तर हेच राणा पाटील पुन्हा घड्याळ घ्यायला सोडून देतील, पुन्हा कमळ सोडून देतील आणि मला घ्या म्हणून येतील. काँग्रेस पक्षामध्ये येणाऱ्याची संख्या वाढली. ही सगळी मंडळी या देशाला काँग्रेसचं स्वातंत्र्य मिळवून दिलं, या देशात लोकशाही संविधान काँग्रेसनं आणलं. या देशामध्ये काँग्रेस शिवाय सर्वसामान्य लोकांना पर्याय नाही. हे दहा वर्षाच्या या कमलाबाईला निवडून दिल्याचा आमचा अनुभव आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढे जेवढे काँग्रेस सोडून गेले त्या सगळ्यांना यावं लागेल आणि काँग्रेसच्या सर्व धर्म समभावाच्या गोरगरिबाच्या विचाराच्या दिंडीचंच वारकरी व्हावं लागेल असा विश्वास व्यक्त करतो आणि आदरणीय साहेबांना विनंती करतो, आमचं नेतृत्व करा, तुम्ही आमचे उमेदवार आहात, तुम्ही काँग्रेस पक्षाचा झेंडा इथं मजबूतपणे या निवडणुकीमध्ये विजयी केल्याशिवाय राहणार नाही अशी खात्री देतो. माझ्या सगळ्या काँग्रेसमध्ये आलेल्या बांधवांचं मनापासून स्वागत करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आपल्याला परत आपल्या मतदारसंघामध्ये अधिकाधिक काम करून घेण्यासाठी आपण सर्वांनी चव्हाण साहेबांच्या पाठीमागे उभं राहायचंय. आणि त्या समर्थनात कोणते उपसरपंच, युवा नेते गोवर्धनजी भोसले असतील, युवराज जाधव असतील.
वाणेवाडी ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत. त्या अनुषंगाने या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वप्रथम सगळ्यांच्या और देश बचाव ही मोहीम आता या ठिकाणी हाती घेतली पाहिजे. आणि आपले माजी लाडकी आमदार मधुकररावजी चव्हाण साहेब यांना सगळ्यांनी प्रचंड बहुमतानं निवडून देऊन आपल्या भागाचा विकास या ठिकाणी करायचा आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर
तुमची कामं करण्याकरता मी कधी हलगी केलेली नाही. मी आज एवढं सांगणार आहे, खूप बोलण्यासारखं आहे, पण उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये माझा जो झालेला आहे नव्वदाव्या वर्षी हा जो पंच्याऐंशी वर्ष आता नव्वद झाले जो अवमान झाला तुमचाही झाला, तर तुम्ही ज्यांनी मला मतदान केले त्या मतदानाचे अपमान झाला ते भरून काढण्याकरता उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही मला मत द्यावं ही विनंती करण्याकरता.
आज तुमच्या गावात कोण परिसरातील कार्यकर्त्याचा मेळावा ते सुभाषला म्हणलं, बाबा सुभाष एवढं मॅनेज कर. आज तरी पण बेंबळी वगैरे काही गावात फिरतात असताना लोक वेळ झाला म्हणजे सोडत नव्हती, थांबा थांबा थांबा, म्हणलं पुन्हा येतो पुन्हा येतो. शेवटची विनंती आहे, गावातले हेवे दावे असतात प्रत्येक गावात आहे. यशवंतराव चव्हाणांचं स्वप्न होतं, एक मिनिटात सांगतो तुम्हाला थोडं हे झालं. सत्तेचं विकेंद्रीकरण म्हणजे काय, की ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदा निर्माण करा, त्याच्यातून आलेली माणसं माझ्यासारखी सत्तेवर आहेत, कारण इथलं दुखणं काय, ह्या गावात कमतरता काय, ते इथल्या माणसाला माहिती आहे, मुंबईतल्या माणसाला माहिती नाही. पण मुंबईतला फक्त एकच मुख्यमंत्री झाला बाळासाहेब खेर. विलासरावचं गाव केवढा आहे माहिती आहे का? लातूर नाही. शरद पवारचं गाव केवढं आहे? काटेवाडी. हा वसंतदादाचा चार वेळा मुख्यमंत्री झाले, ते फक्त पाचवी शिकलेले, राज्यपाल झाले. त्यांचं गाव काहीतरी दीडशे घराचं गाव आहे, चांगलं लागलं. हेतू यशवंतरावचा सफल झाला की माझ्या खेड्यातला माणूस मुंबईतल्या मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर बसला आणि खेड्यातले प्रश्न सोडवला, शाळा झाले, दवाखाना झाला, रस्ते झाले, पाणी झालं. हे यशवंतरावांनी हे जर घोषणा केली नसती, वाईटपणा घेतला नसता, पंडितजी पुत्र तक्रारी केल्या तर आपण इथल्या इथंच राहिला असतो. ना मोटरसायकल नव्हती, ना सायकल नव्हती, ना शेतात पाणी नव्हतं, ही अवस्था आपली झाली. म्हणून मी त्यांचं नाव घ्यायला कधी विसरत नाही. बोलता बोलता राहून गेलं. वसंतदादांनी शेतकऱ्याला कारखानदार केला. साखर कारखाने सभासद आहेत का नाही तुम्ही? म्हणजे तो कारखानदार आहे का नाही? आता कोणी चालवलं असेल, कोणी बुडवलं असेल, तो आमचा दोष. सरकारने पैसे देऊन कारखाने उभा केले. तुमचं भाग भांडवल काय पंचवीस पन्नास शंभर रुपये, तुम्हाला मालक केलं पन्नास रुपये कारखाना तुम्हाला, तुमच्या मतावर चेअरमन, बरोबर आहे ना? अशा प्रकारे ह्या मोठ्या लोकांनी हे ग्रामीण भागाच्या विकासाचं रोपटं लावलं. ते आता उंच झाड वाढले आणि ते तोडण्याचं काम आता भाजप करतंय, त्याच्या नादाला लागू नका. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. म्हणून मी थोडा
आपण
मी आभार मानते. मी आपली परवानगी घेतो. आपण जेवण केल्याशिवाय कुणी जाऊ नका, कारण मला नाही मी कुठे काय
सर्वांना विनंती आहे,
संध्याकाळी परसर सोलापूरचे डॉक्टर तपासले गेले, त्यांना वेळ दिले नऊशे वाजले दहा फोन आले दोन तीन. पुन्हा एकदा तुमच्या गावात आज एकदाच नाही येवतीत जेवण करून मी दर्शनाला काय घेऊन नाही की आमच्या भावकीत थोडं विचार आलाय माणूस हे बी लोकांना कळायचे. काय काय लोक उठत साहेबांनी देवाचं दर्शन घेतो. मी नास्तिक नाही, आस्तिक आहे. आपली परवानगी घेतो फक्त.
सर्वांना विनंती आहे.
हा.
आज मौजे येवती, तालुका धाराशिव, विधानसभा मतदारसंघ तुळजापूर, येवती येथे काँग्रेस पक्षाचा कार्यकर्त्यांशी संवाद मेळावा राज्याचे माजी महामं माजी मंत्री, परिवहन मंत्री माननीय मधुकररावजी चव्हाण साहेब यांच्या अध्यक्षतेखाली उपस्थित केला होता. आजच्या कार्यक्रमाचं स्वरूप असं होतं की येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेसाठी परत नव्वद वर्षाच्या तरुणांनी म्हणजे माननीय मधुकररावजी चव्हाण साहेबांनी दंड थोपटलेले आहेत. दंड थोपटले तर असं का म्हणतोय, तर तो नव्वद वर्षाचा पैलवान गेली साठ वर्ष या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाची धुरा वाहत आहेत. आमच्यासारखे शेकडो कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी उभे आहेत. आजचा हा कार्यक्रम कोण जिल्हा परिषद मतदारसंघ त्याचबरोबर परिसरातील काही लोकांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी प्रदेश काँग्रेसचे प्रवक्ते आमचे मित्र हनुमंतजी पवार यांनी बरीचसं परिश्रम घेतलं. त्याचबरोबर ग्रामपंचायत येवती बालाजी उबाले, त्याचबरोबर कोंड असेल, भंडारवाडी कोंड असेल, भंडारवाडी असेल, टाकळे असेल, येवती असेल, वाणीवाडी असेल, डकवाडी असेल, हिंगजवाडी असेल, कोळेवाडी असेल, रामोडी असेल, या सर्व गावांनी इथे उपस्थिती दाखवून मान्य मधुकररावजी चव्हाण साहेबांच्या पाठीमागं शंभर टक्के जास्त मतं देऊन आम्ही परत तुम्हाला विधानसभेमध्ये पाठवू अशी शपथ घेतलेली आहे. आजचा हा कार्यक्रम मतदारसंघातील सर्वांनी आयोजित केला आणि साहेबांना सांगितलं, साहेब तुम्ही परत उभं राहो, ज्या ज्या विकासामध्ये खंड पडलेला आहे तो विकास करण्यासाठी आपली या मतदारसंघाला आवश्यकता आहे आणि आपणच या मतदारसंघाचा परत विसा विकास करू शकता. या दिशा आणि दशा संपलेल्या राजकारणाला आपल्यासारख्या भीष्माचार्याची गरज आहे आणि आपण परत या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करावं अशी आम्ही त्यांना सर्वांनी त्यांना विनंती केली आणि साहेबांनी ती मान्य करून येणाऱ्या विधानसभेमध्ये साहेब उमेदवार म्हणून आपल्याला दिसतील आणि आपण सर्वांनी त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं वचन दिलं. त्या त्यासाठी मी तुमचा सर्वांचा आभारी आहे.
आज काय पक्षप्रवेश झाले काय?
आमचेच जुने सहकारी मान्य तालुका सॉरी जिल्हा उपाध्यक्ष मान्य लक्ष्मणदास सरडे, ज्यांनी दोन हजार बारा ते दोन हजार पंधरा या कार्यकालामध्ये संजय गांधी श्रावणबाळचं जिल्हा तालुक्याचं तालुका अ, अ, अध्यक्षपद भूषवलं. त्यांच्या कार्यकालामध्ये मान्य चव्हाण साहेबांच्या कार्यकालात सोळा हजार संजय गांधी श्रावणबाळच्या लोकांना आधार दिला. त्यांच्या आमच्या काँग्रेसमधील काही सुंदोपसुंदीमुळे साहेब दादांनी आमचे माजी तालुका अध्यक्ष रोहितजी पडवळ, अशोकजी शिंदे, मुकुंदजी पाटील या काही लोकांनी दुसऱ्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता. परंतु त्यांना या कार्यकालामध्ये जी मिळे मिळालेली वागणूक आहे ती दुय्यम असल्यामुळं त्यांनी सांगितलं की आपलं ते सोनं, जुनं ते सोनं, आपण आपल्या आपल्या घरी जावं आणि परत काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी आज प्रवेश केलेला आहे.